Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन neet ug काउन्सिलिंग प्रोसेसमधील अंतिम टप्प्यावरती असणाऱ्या प्रक्रियेमधील BAMS साठी ऍडमिशनसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास दोनशे सत्याहत्तरचा कट ऑफ लागलाय. खूप सारे नवीन कॉलेजेस आले, नवीन सीट्स आले, त्यामुळं मेरिट खूप खाली आलं होतं. आम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं तुम्हाला की दोनशे पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान कट ऑफ राहील आणि तो कट ऑफ जवळपास शंभर टक्के जसा तसा घडताना दिसलाय. बऱ्याच वेळा आणखी एक महत्वाचा टॉपिक या अनुषंगाने येतोय, तो म्हणजे आता आपल्यासमोर काही ऑप्शन उपलब्ध आहे का, तर तो ऑप्शन मी सांगण्यासाठी आलोय. आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, सोळा आणि सतरा डिसेंबरच्या दुपारी बारा वाजून वीस मिनिटापर्यंत, म्हणजे आपल्याकडे आणखी सुद्धा दीड दिवस आहे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तामिळनाडू राज्यामध्ये आपल्याला BAMS करण्याची संधी उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला पाच वर्षाची फीज घेतली जाणार आहे आणि एक लाख पंचवीस हजार रुपये एवढी फीज आपण करून घेतलेली आहे. दरम्यान पाच वर्षाची फीज बघायला गेलं तर सहा लाख पंचवीस हजार एवढं पॅकेज राहणार आहे. हॉस्टेल आणि मेस मात्र एक लाख पंचवीस हजार एवढं आहे. म्हणजेच पाच वर्षासाठी संपूर्ण हॉस्टेल, मेस आणि पूर्ण फीज साडेबारा लाखामध्ये आपल्याला टॉपचं कॉलेज आहे. जवळपास शंभर पेक्षा जास्त पेशंट पर डे होतात. दोनशे बेडचं hospital आहे, दरम्यान शंभर पेशंट तरी कायमस्वरूपी ऍडमिट आहेत. त्या ठिकाणी जवळपास साठ पैकी छप्पन्न ऍडमिशन झालेले आहेत. त्यामधील जवळपास पन्नासच्या आसपास महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत, पंचेचाळीसच्या वरती विद्यार्थी आहेत. आपले खूप सारे विद्यार्थी आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधून विद्यार्थी आहेत. दरवर्षी तामिळनाडूमधील कन्याकुमारी या ठिकाणी असणाऱ्या काही कॉलेजेसमध्ये आपण ऍडमिशन पाठवत असतो. अडीच लाख रुपये हॉस्टेल मेस सहित संपूर्ण पहिल्या वर्षासाठी, त्याचबरोबर असे पाच वर्षामध्ये इंटर्नशिप सुद्धा कंप्लीट होत आहे. साडेबारा लाखामध्ये हॉस्टेल मेस सहित असा असणारा एवढा स्वस्त आणि एवढ्या टॉप क्वालिटीचं कॉलेज आपल्यासमोर कधीही पाहण्यात आलं नाही. आणि जो कॅम्पस आहे तो सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवू. आपल्याकडे ज्यांचं आजपर्यंत ऍडमिशन झालेलं नाही आणि एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन आम्ही करून देऊ आणि कॉलेजवरती पाठवण्याचा सुद्धा संपूर्ण सिलसिला पूर्ण करूया. आतापर्यंत खूप सारे विद्यार्थी त्या ठिकाणी गेलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.